येशु ख्रिस्त जेव्हा भूतग्रस्तामधून अशुद्ध आत्मा काढतो तेव्हा ती व्यक्ती खाली पडते. अध्याय लूक अध्याय नऊ ओवी सदतीस ते त्रेचाळीस. येशू ख्रिस्ताने यहोवा देवाजवळ प्रार्थना केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो डोंगरावरून खाली आला. त्यावेळेला मोठा लोकसमुदाय त्याला भेटला. समुदायातील एक माणूस मोठ्याने ओरडून म्हणाला, हे गुरु, मी तुला विनंती करतो, माझ्या मुलाकडे पहा, कारण ते माझे एकुलते एक मूल आहे. कोणी अशुद्ध आत्मा त्याला धरतो, मग तो एकाएकी ओरडतो, आणि तो त्याला कसा पिळतो की त्याच्या तोंडातून फेस येतो, आणि तो त्या मुलाला फार ठेचतो. मग बऱ्याच वेळाने तो त्याला सोडून जातो. त्या अशुद्ध आत्म्याला काढावे म्हणून मी तुझ्या शिष्यांना विनंती केली, परंतु तो त्याच्याने काढवेना. तेव्हा येशूने उत्तर देऊन म्हटले, हे अविश्वासी व विपरीत पिढी, मी कोठपर्यंत तुमच्याबरोबर राहू व तुमचे सोसू? मार्क अध्याय अकरा ओवी बावीस ते तेवीस. तेव्हा येशूने त्यांना उत्तर देऊन म्हटले, यहोवा देवावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला खचित खचित सांगतो की जो कोणी या डोंगराला तू उपटला जाऊन समुद्रात टाकला जा असे म्हणेल व आपल्या अंतःकरणात संशय धरणार नाही, तर जे आपण म्हणतो ते घडते असा विश्वास धरील, त्याला ते मिळेल. मत्तय अध्याय सतरा ओवी एकोणीस ते एकवीस. नंतर शिष्य एकांती येशूजवळ येऊन म्हणाले, आमच्याने त्याला का काढवले नाही गेले नाही? तेव्हा त्याने त्यांना उत्तर देऊन म्हटले, तुमच्या अल्पविश्वासामुळे. कारण मी तुम्हाला खचित सांगतो की जर मोहरीच्या दाण्या एवढा दाण्या एवढा विश्वास तुम्हाला असला तर तुम्ही या डोंगराला येथून तिकडे सर असे म्हटल्यास तो सरेल, आणि तुम्हाला काहीच अशक्य होणार नाही. परंतु प्रार्थना व उपवास यापासून असली जात निघून जात नाही. येशू ख्रिस्ताने यहोवा देवबापाजवळ आज्ञेने मत्तय दहा ओवी एक तेव्हा त्याने आपल्या बारा शिष्यास आपल्याजवळ बोलावले आणि त्याला अशुद्ध आत्म्यावर अधिकार दिला, म्हणजे त्यांना काढून टाकायला आणि सर्व प्रकारची दुखणे व रोग आजार बरे करायला अधिकार दिला. तरी त्यांना अशुद्ध आत्मे काढण्यासाठी उपवास व प्रार्थनेची गरज आहे. असे असून सुद्धा शिष्यांचा विश्वास नव्हता की आम्ही ही भूते काढू शकू. ते अविश्वासी होते. येशू ख्रिस्त म्हणतो त्याच्या अविश्वासामुळे ते सैतानापुढे शरण जातात आणि घाबरतात.
मग येशू ख्रिस्ताने मुलाच्या बापाला म्हटले, त्याला इकडे आण. त्या मुलाला येशू ख्रिस्ताजवळ आणत असता येशू ख्रिस्ताला पाहून त्याच्या अंगात असलेल्या भूताने त्याला खाली आपटले व भारी पिळून टाकले. आजही ज्यांच्याकडे पवित्र आत्मे आहेत त्याने प्रार्थना केल्यानंतर भूतग्रस्त माणसामधून अशुद्ध आत्मा निघून निघून जातो व तो त्याला खाली पाडतो. हे जे येशू ख्रिस्ताने केले तेच आजही होत आहे. मग येशूला ज्या यहोवा देवाने भूतावर अधिकार दिला होता त्याप्रमाणे येशू ख्रिस्ताने त्या अशुद्ध आत्म्याला धमकावले व त्याच्या अंगातून भूत काढून टाकले. त्याबरोबर लगेच मुलगा बरा झाला. त्याला त्याच्या बापाजवळ परत दिले. हे बघून सर्व लोक यहोवा देवाच्या प्रतापावरून आश्चर्यचकित झाले. यहोवा देव म्हणतो, तुम्ही सैतानाला घाबरू नका, घाबरलात तर मी तुम्हाला घाबरवेन. एवढी आश्वासने यहोवा देवाने संदेष्ट्याच्या मार्फत व येशू ख्रिस्ताद्वारे दिलेली असताना आपणापासून अशुद्ध आत्मे का निघत नाही याचा विचार करायला पाहिजे. आणि जे प्रार्थना करून अशुद्ध आत्मा काढतात त्यांच्याबद्दल आदराने बोलावे, कारण त्याला यहोवा देवाने पवित्र आत्मा दिलेला असतो. त्याच्याद्वारे तो अशुद्ध आत्मे काढत असतो, तो स्वतः काढत नाही. आपल्याला जमत नाही म्हणून दुसऱ्याला दोष लावू नका. आपल्यालाही अशुद्ध आत्म्यांना काढता यावे किंवा प्रार्थना करता यावी म्हणून यहोवा देवाकडे प्रभू येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने प्रार्थना करूया व त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळण्याचा प्रयत्न करूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.